नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 18 नोव्हेंबर सोमवारच्या दिवशी मोठी संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी तुम्ही घरात करावा हा नैवेद्य आणि करावी ही विशेष सेवा. मित्रांनो, आता 18 नोव्हेंबरच्या दिवशी जी संकष्टी चतुर्थी येत आहे ती मोठी का आहे? तर मित्रांनो, आत्ताच दिवाळी झाली. दिवाळीनंतर कार्तिकी एकादशी आणि कार्तिकी पौर्णिमा गेली, म्हणजेच चातुर्मास संपला. आणि चातुर्मास संपण्याचा अर्थ असतो की विष्णुदेव हे निंद्रा अवस्थेतून जागे होतात, म्हणून चातुर्मास संपत असतो. देवता जागे होतात आणि म्हणून शुभ कामं, शुभ विवाह आता सुरू झालेले आहेत. आणि म्हणून चातुर्मास नंतर 4 महिन्यानंतर आलेली ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे, म्हणून ही सगळ्यात मोठी चतुर्थी आहे. कारण आता येणारा प्रत्येक सण, प्रत्येक शुभ तिथी ही महत्त्वाची, मोठी असेल. म्हणून हा दिवस प्रत्येकाने विशेष सेवेत घालवावा, विशेष सेवा गणेशाची, श्री गणेशाची करावी, विशेष नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवावा. आता मित्रांनो, ही संकष्टी चतुर्थी 18 नोव्हेंबर सोमवारच्या दिवशी आहे. या दिवशी तुम्ही दोन गोष्टींची सेवा करायची आहे, दोन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट ती म्हणजे तुम्ही श्री गणेश स्तोत्र एक वेळेस वाचायचे आहे. नित्यसेवेच्या पोथीत गणेश स्तोत्र दिलेलं आहे. ऑनलाईनसुद्धा तुम्ही तिथून वाचू शकतात, पुस्तकातून वाचू शकतात किंवा छोटं पोथी मिळते त्याच्यातून तुम्ही वाचन करू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला एक माळ जप श्री विघ्नहर्ताय नमः, श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. आता या दोन गोष्टी तुम्ही सकाळी केल्या तरी चालतील किंवा संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस केल्या तरी चालतील. आता यासोबतच तुम्हाला एक विशेष नैवेद्य करायचा आहे श्री गणेश गणपती बाप्पासाठी. गणपतीचा आवडता हा नैवेद्य आहे, तो म्हणजे मोदकांचा नैवेद्य. आणि ही मोदकांची संख्या 21 असली पाहिजे. 11 नको, 101 नको, 51 नको, 21 मोदक करायचे. हे मोदक तुम्ही उकळीचे करू शकतात, पुरणाचे करू शकतात किंवा आपण खोबऱ्याचे करतो ते खोबऱ्याचे सुद्धा तुम्ही करू शकतात, म्हणजे तळणीचे मोदक. तर तुम्हाला जे योग्य वाटेल, जे तुम्ही आवडीने करू शकता ते मोदक तुम्ही करायचे आहे. आणि संध्याकाळच्या वेळेसच, कारण दिवसभर बहुतेक भरपूर लोकांचे उपवास असतात, तर संध्याकाळी भाजी चपाती जो नैवेद्य तुम्ही करत असाल तो नैवेद्य करायचा आणि त्यासोबत मोदकांचा नैवेद्यसुद्धा गणेश गणपती बाप्पाला दाखवायचा. आणि तेव्हा ही सेवा केली, गणेश स्तोत्र वाचलं, श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. ही सेवा करा, हा नैवेद्य दाखवा. विघ्नहर्ता गणेश सर्व विघ्न तुमचे दूर करतील आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नक्की येईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.